सांगली जिल्ह्यामध्ये सर्वसामान्यांना सुरक्षित वाटेल अशा पद्धतीने पोलीस प्रशासनाकडून काम करण्यात येईल. कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही सर्वजण काम करू. यापुढे सांगली गुन्हेगारी मुक्त तसेच अवैध धंदे मुक्त करण्याचा निर्धार नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी बोलून दाखवला. त्याचबरोबर गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी घुगे यांनी सांगितले. नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी बोलताना अधीक्षक घुगे म्हणाले की, सध्या गुन्हेगारीचे स्वरूप बदलले आहे. तरुण मुले ही गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचे निदर्शनास नेहमीच येत आहे. त्यामुळे या तरुणांना गुन्हेगारीपासून दूर ठेवण्यासाठी त्यांचे मोठ्या प्रमाणात प्रबोधन करण्यासाठी विशेष मोहीम आम्ही राबवू. जिल्हा गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कायद्याच्या चौकटीत राहून गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे. यंदाचे वर्ष हे निवडणुकांचे असल्याने भयमुक्त निवडणुका करण्याचे आमचे प्रयत्न आहेत. जिल्ह्यात यापुढे कुठेही अवैध धंदे आम्ही खपवून घेणार नाही. अवैध धंदे मुक्त सांगली करण्याचा आमचा निर्धार आहे. हे सर्व करत असताना पोलीस वेलफेअरकडे लक्ष देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
तर खाली
सर्व सांगलीकरांना माझा नमस्ते. मी पोलीस अधीक्षक संदीप घुगे सांगली जिल्ह्यामध्ये येऊन पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. माझ्या कार्यकाळामध्ये सर्व नागरिकांना निर्भय वातावरणामध्ये, भयमुक्त वातावरणामध्ये त्यांचं जीवन जगता येईल. त्याचबरोबर आपल्याकडं त्या पोलीस विभागाकडे कामगिरी सोपवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्या तक्रारी असतील, आपले काही फिर्याद असेल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला तात्काळ त्याच्यावर कारवाई करून आपल्याला उचित न्याय मिळवून देण्यासाठी ताबडतोब पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. शहरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राहील, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, याची पुरेपूर काळजी पोलीस विभाग घेईल. त्याचबरोबर माझं नागरिकांना हे सुद्धा आव्हान आहे की एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपले जे कर्तव्य आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित पार पाडावं, आपल्यावरच्या जबाबदारीचं भान ठेवावं आणि कुठेही कायद्याचं आपल्या हातून उल्लंघन होणार नाही, कायदा आपण हातात घेणार नाहीत याची काळजी घ्यावी. जिल्ह्यामध्ये कुठेही अवैध धंदे चालू राहणार नाहीत यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध आहे. त्यासाठी मी माझ्या अधिकाऱ्यांनाही सूचित केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कठोर पावलं उचलू. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही ताबडतोब कडक कारवाई करणार आहोत आणि आपल्या सर्वांचं त्यामध्ये आम्हाला सहकार्य मिळेल यापेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.